आपली लाडकी बहीण योजना की ज्या योजनेच्या अंतर्गत आमच्या बहिणींना 1500 रुपये महिन्याला देणं आपण सुरू केलं. अनेक लोकांना वाटायचं निवडणुकीपुरतं हे भाऊ पैसे देणार आहेत आणि निवडणूक झाली की सावत्र भावासारखे पैसे बंद करणार आहेत. पण हे सगळं जे विरोधकांनी या ठिकाणी एक वावटळ तयार केलं होतं ते बाजूला झालं आणि आपण निवडणुकीनंतरही ही योजना सुरू ठेवली. पुढचे 5ही वर्ष योजना राहणार आहे आणि एवढंच नाही तर योग्य वेळी या योजनेच्या निधीमध्ये वाढ देखील आम्ही करणार आहोत, हेही मी या निमित्ताने सांगू इच्छितो. अर्थात काही काही लोकांनी थोडा याचा दुरुपयोगही केला. काही इतके हुशार भाऊ निघाले की ज्या भावांनी बहिणीच्या नावानेच अर्ज करून टाकले आणि पैसे घेणं चालू केलं. काही तर इतके हुशार निघाले की ज्यांनी त्या ठिकाणी हा लाभ मिळाला पाहिजे पण फोटो लावला तर लक्षात येईल मी पुरुष आहे म्हणून मोटरसायकलचा फोटो लावला. पण असे सगळे आपण हुडकून काढले आहेत, त्यांचं आपण पैसे थांबवले आहेत. आणि त्यातही अशा याच्यात एखाद्या जेन्युइन बहिणीची चूक झाली असेल तर तिचे पैसे थांबू नये म्हणून कलेक्टरांना अधिकार दिले आहेत की यातलं प्रत्येकाची पडताळणी करा, त्यातलं जर कोणी जेन्युइन निघालं तर त्याला पुन्हा त्या ठिकाणी पैसे देणं सुरू करा. कारण कुठल्याही एलिजिबल बहिणीला आपल्याला वंचित ठेवायचं नाहीये. फक्त बहिणींच्या नावावर जे घुसखोरी करतायत त्या घुसखोरांना मात्र आपल्याला त्या योजनेतनं बाहेर काढायचं आहे. रक्षाबंधनाच्या निमित्ताने खरं म्हणजे आमच्या संपूर्ण बहिणींना या ठिकाणी धन्यवाद देण्याकरता मी आलेलो आहे आणि त्यांना आश्वस्त करण्याकरता आलो आहे की तुमच्या संपूर्ण सामाजिक आर्थिक रक्षणाकरता तुमचे आमच्यासारखे सगळे भाऊ हे सातत्याने कार्यरत राहतील आणि वेगवेगळ्या पद्धतीनं आमच्या बहिणींच्या पाठीशी ताकदीनं आम्हाला कसं उभं राहता येईल हाच आमचा प्रयत्न असेल. खरं म्हणजे आम्ही हे सगळे प्रयत्न करत असताना तुमचे काही सावत्र भाऊ त्याच्यामध्ये आडकाठी टाकण्याचा प्रयत्न करतात. जसं लाडक्या बहिणीच्या विरुद्ध कोर्टात गेले, आता कोर्टातनं जमलं नाही तर म्हणतात लाडक्या बहिणीत भ्रष्टाचार झाला. आता आम्ही पैसे ना आमच्या अकाउंटला येतात ना कोणाच्या अकाउंटला येतात, पैसे थेट शासनाच्या तिजोरीतनं लाडक्या बहिणीच्या अकाउंटला जातात. त्यामुळे भ्रष्टाचार यांच्या डोक्यात आहे, भ्रष्टाचार योजनेत नाही आहे, भ्रष्टाचार यांच्या डोक्यामध्ये आहे. किंबहुना एखादी एवढी मोठी योजना 2.5 कोटी महिलांची एकही रुपया भ्रष्टाचार न होता कशी होऊ शकते याचं आश्चर्य त्यांना वाटतं, याची असूया त्यांना वाटते, याचं दुःख त्यांना वाटतं. पण त्यांना काही वाटू द्या, प्रामाणिक आमच्या ज्या योजनेच्या लाभार्थी भगिनी आहेत त्यांना हा लाभ आम्ही देतच राहणार आहोत. आज मला सांगताना आनंद वाटतो की देशामध्ये मोदीजींच्या नेतृत्वात बचत गटाची एक चळवळ सुरू झाली आणि आज देशामध्ये सर्वात जास्त बचत गट जर कुठे तयार झाले असतील तर ते आपल्या महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी तयार झाले.
लाडक्या बहिणींसाठी मोठी आनंदाची बातमी तुम्ही पाहिलेली असेल. सर्व न्यूजपेपरवरती तसेच न्यूज चॅनलवरती सुद्धा ही मोठी बातमी आपल्याला दिसत आहे. पहा, लाडक्या बहिणींसाठी सरकारकडून रक्षाबंधनाला 2000 रुपयांचं गिफ्ट, तर लाडकींना रक्षाबंधनाला कॅशबॅक मिळणार. तर पहा, तर ही एक सर्वात मोठी माहिती इथं पसरत आहे. तर लाडक्या बहिणींना खरोखरच 2000 रुपये मिळणार का, असा प्रश्न सर्व लाडक्या बहिणींच्या मनामध्ये निर्माण झालेला आहे. सर्व लाडक्या बहिणी बँकेमध्ये चकरासुद्धा मारताना आपल्याला दिसत आहेत. पहा, लाडक्या बहिणींना रक्षाबंधनाचं 2000 रुपये गिफ्ट इथं खरोखर मिळणार आहे का? कोणकोणत्या लाडक्या बहिणीला हे 2000 रुपयांचं गिफ्ट मिळणार आहे? तर याबद्दलची सविस्तर माहिती आपण पुढे पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे आणि व्हिडिओला एक लाईक इथं नक्कीच करायचा आहे. तसेच आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करून घ्यायचं आहे. तर पहा, लाडक्या बहिणींसाठी 2000 रुपयाचं गिफ्ट खरोखर असणार आहे का? रक्षाबंधनाला हे 2000 रुपयाचं जे गिफ्ट सरकारकडून मिळत आहे ते लाडक्या बहिणीला कधी मिळणार? ही बातमी खोटी आहे का खरी आहे? याबद्दलची सर्व माहिती आपण पुढे व्हिडिओमध्ये घेतलेली आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. तर पहा, रक्षाबंधनाला आता सरकार 2000 रुपयांचं कॅशबॅक देणार असल्याचा दावा करण्यात आलेला आहे. अशा आपण न्यूजसुद्धा पाहिलेल्या आहेत, अशा बातम्यासुद्धा आपण पाहिलेल्या आहेत. तर हा मेसेज प्रचंड व्हायरल होत असून त्याच्यासोबत एक लिंकही देण्यात आलेली आहे. हा एक मेसेज आहे आणि हा प्रचंड व्हायरल झालेला आहे आणि त्याच्यासोबत एक लिंकसुद्धा देण्यात आलेली आहे. पण खरंच सरकार रक्षाबंधनासाठी 2000 रुपयांचं गिफ्ट देत आहे का? हे पैसे मिळणार असतील तर त्याच्यासाठी काय नियम आहेत याची सत्यता जाणून घेणं गरजेचं आहे. तर त्यासाठी आपण मेसेजमध्ये काय दावा केलेला आहे ते पुढे सविस्तरपणे पाहणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे, व्हिडिओ काळजीपूर्वक पाहायचा आहे. व्हिडिओ नाही समजला तर व्हिडिओ परत पाहायचा आहे, जेणेकरून तुम्हाला या व्हिडिओची पूर्णपणे सत्यता समजणार आहे. ह्या मेसेजची, ह्या 2000 रुपयांच्या गिफ्टबद्दलची संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये समजणार आहे.
तर पहा, रक्षाबंधन कॅशबॅक योजना सुरू झाली आहे. तुम्हाला आलेल्या लिंकला क्लिक केल्यास सरकार 2000 रुपये कॅशबॅक देईल. पहा, तर असा मेसेज तुम्ही सर्वकडे सर्वत्र पाहिलेला असेल. तर हा मेसेज आणि यासोबत असलेली लिंक व्हायरल होते. रक्षाबंधन असल्याने अनेकांनी ही लिंक उघडूनही पाहिलेली आहे, मात्र पैसे कधी मिळणार हे अजूनही त्यामध्ये सांगितलेलं नाही. पहा, तर त्यामुळे आता ह्या लिंकची पुरेपूर चौकशी चालू झालेली आहे. तर ह्या चौकशीमध्ये समोर कोणत्या गोष्टी आलेल्या आहेत, त्या मेसेजच्या मागचं व्हायरल सत्य काय आहे? तर रक्षाबंधनासाठी कॅशबॅक सरकारची योजना नाही. पहा, म्हणजेच रक्षाबंधनासाठी ही जी कॅशबॅक आपण म्हणत आहोत की 2000 रुपयांचा कॅशबॅक मिळणार, तर ही खोटी बातमी आहे, ही चुकीची बातमी आहे. लिंकच्या माध्यमातून लाडक्या बहिणींना फसवण्याचा हा डाव आहे. पहा, म्हणजेच लाडक्या बहिणींसाठी ही मोठा सापळा रचण्यात आलेला आहे. लाडक्या बहिणींना फसवण्यासाठी हा डाव इथं टाकलेला आहे. कोणत्याही लिंकला क्लिक करू नका. स्पष्टपणे सांगितलेलं आहे की कोणत्याही लिंकला क्लिक करू नका आणि तुम्ही जर या लिंकला क्लिक केल्यास तुमच्या अकाउंटसोबत छेडखानी होणार आहे. तुमची जर फसवणूक झालेली असेल तर तुम्ही 1930 ह्या हेल्पलाईनवर कॉल करायचा आहे. पहा, जर तुम्ही ह्या लिंकला क्लिक केलेलं असेल आणि तुमच्यासोबत जर कोणता गैरप्रकार घडलेला असेल तर तुम्ही नक्कीच ह्या 1930 1930 या हेल्पलाईनवर तुम्ही कॉल करायचा आहे. तसेच तुम्ही cybercrime.gov.in ह्या पोर्टलवर तुम्ही ऑनलाईन तक्रारसुद्धा नोंदवू शकता. पहा, तुमच्याकडून जर नजर चुकीने किंवा तुमच्याकडून चुकून जर ह्या लिंकवरती क्लिक झालेलं असेल आणि तुमची कोणची माहिती जर तुमच्यापासून चोरीला गेलेली असेल, तुमच्या अकाउंटसोबत जर काही छेडखानी झाली असेल तर तुम्ही cybercrime.gov.in या पोर्टलवरती जाऊन तुम्ही ऑनलाईन तक्रारसुद्धा करू शकता. पहा मित्रांनो, हे चार मुद्दे अतिशय महत्त्वाचे आहेत. ही जी लिंक व्हायरल होत आहे की लाडक्या बहिणींना 2000 रुपयांचं गिफ्ट मिळणार आहे, 2000 रुपये कॅशबॅक मिळणार आहे, तर ही चुकीची माहिती आहे, ही खोटी माहिती आहे. तर त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे आणि कुठल्याही मॅसेजला क्लिक करायचं नाही, कुठल्याही लिंकला क्लिक करायचं नाही, कोणतीही तुमची पर्सनल माहिती तुमची तिथं द्यायची नाही. तुम्हाला असा कोणताही मेसेज आला तर विश्वास ठेवू नका, कारण फसवणूक करण्यासाठी असे मेसेज व्हायरल करून दिशाभूल केली जात आहे. त्यामुळे आमच्या पडताळणीत सरकारकडून रक्षाबंधनाला 2000 रुपयांचं गिफ्ट मिळणार असल्याचा दावा हा असत्य ठरलेला दिसतोय. पहा, म्हणजेच आपण याबद्दलची सर्व माहिती पाहिली, सर्व गोष्टी तपासून पाहिल्या, तर हा जो 2000 रुपयांचं गिफ्ट मिळणार, 2000 रुपयाचा जो कॅशबॅक मिळणार असा जो दावा केलेला आहे तर तो इथं चुकीचा दिसतोय, खोटा दिसतोय. त्यामुळे कोणत्याही लिंकला कोणत्याही महिलेंनी इथं क्लिक करायचं नाही, कोणत्याही चुकीच्या माहितीला बातमीला बळी पडायचं नाही. तर पहा, ही सर्वात मोठी आत्ताची बातमी होती. तर लाडक्या बहिणीसोबत कुठला गैरप्रकार होऊ नये त्यासाठी आपण त्यांच्यासाठी हा व्हिडिओ इथं तयार केलेला आहे.
तसेच पहा, लाडक्या बहिणींसाठी एक आनंद वार्ता सुद्धा समोर आलेली आहे. कधी दुप्पट होणार हप्ता, आता मुख्यमंत्र्यांनी थेटच सांगून टाकलेलं आहे. तर पहा, आपल्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी लाडक्या बहिणीचा जो 1500 रुपये हप्ता आहे तो 3000 रुपये कधी होणार याबद्दलची एक माहिती स्पष्टपणे सांगून टाकलेली आहे. पहा, लाडकी बहीण योजनेत मोठी अपडेट समोर आलेली आहे. ही योजना पुढील 5 वर्षसुद्धा कायम राहणार आहे अशी ग्वाही दस्तूर खुद्द मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी इथं दिलेली आहे. त्याचवेळी त्यांनी या योजनेचा हप्ता दुप्पट कधी होणार याचेही उत्तर दिलेले आहे. पहा, 5 वर्ष लाडकी बहीण योजना ही सुरूच राहणार आहे. जोपर्यंत महायुतीचं सरकार आहे तोपर्यंत लाडकी बहीण योजना ही अशी सुरू राहणार आहे. लाडक्या बहिणींना जो लाभ आहे 1500 रुपयाचा तो इथं आपल्या सरकारतर्फे दिला जाणार आहे. लाडक्या बहिणींना हा 1500 रुपयाचा लाभ 3000 रुपये कधी वाटप होणार त्याबद्दल मुख्यमंत्री साहेबांनी इथं स्पष्टपणे सांगून टाकलेलं आहे. पहा, लाडकी बहीण योजनेने राज्यात देवाभाऊचे सरकार आले हे सत्ताधारी सगळेच मान्य करतात. काल राखी पौर्णिमेच्या कार्यक्रमात मुख्यमंत्र्यांनी सुद्धा लाडक्या बहिणीचे आभार मानलेले आहेत. त्यांनी ही योजना पुढील 5 वर्षे कायम राहील अशी ग्वाही सुद्धा दिलेली आहे. तर या योजनेमध्ये घुसखोरी केली, त्यांचे अनुदान थांबवण्यात आल्याचे त्यांनी स्पष्ट केलेले आहे. पहा, ज्या ज्या कुणी ह्या लाडक्या बहिणीमध्ये घुसखोरी केलेली आहे त्यांचं अनुदान, त्यांचा लाभ इथं बंद करण्यात आलेला आहे. पण मानधनाची रक्कम दुप्पट कधी होणार याची प्रतीक्षा सर्व लाडक्या बहिणी करत आहेत. त्यावरही मुख्यमंत्र्यांनी त्यांचे मत व्यक्त केलेलं आहे. पहा, सर्व लाडक्या बहिणींच्या मनामध्ये एकच मोठा प्रश्न आहे की लाडक्या बहिणींची जी रक्कम आहे ती 1500 वरून 3000 रुपये कधी होणार. तर यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी एक स्पष्टपणे विधान केलेलं आहे, ते आपण पुढे पाहणारच आहोत. पहा, गेल्या वर्षी ऑगस्ट महिन्यापासून लाडकी बहीण योजना राज्यात सुरू झालेली आहे. सुरुवातीला सरसकट सर्वच महिलांसाठी ही योजना लागू करण्याचे आश्वासन देण्यात आलेलं होतं. 1500 रुपये मानधनाची घोषणा झाली तर विधानसभा निवडणूक दृष्टी टप्प्यात येताच मानधन 3000 रुपये करण्याचं सुद्धा जाहीर करण्यात आलेलं होतं. पहा, तर लाडक्या बहिणींना एक आश्वासन दिलेलं होतं की आपली सत्ता आल्यानंतरनं आपण लाडकी बहीण योजनेचे 1500 रुपयावरून 3000 रुपये हा मानधन करणार आहोत, असा लाभाची रक्कम वाढवणार आहोत. परंतु सत्ता आल्यानंतर सुद्धा अजूनही 3000 रुपयांची अंमलबजावणी झालेली नाही. पहा, राज्याच्या तिजोरीत मोठी गंगाजळी असल्याचा दावा करण्यात आला होता, पण सरकार सत्तेवर आल्यावर या योजनेला मापदंड लागलेला आहे. निकष जाहीर झाले, त्यात अनेक महिला बाद झाल्या, तर मानधन दुप्पटीचं काय झालं हा प्रश्न सतत विचारण्यात येत आहे. त्यावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काल म्हणजेच 9 तारखेला काल रक्षाबंधनाचा सण झालेला आहे आणि आज आहे 10 ऑगस्ट. तर पहा, काल झालेल्या बैठकीमध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी उत्तर दिलेलं आहे की योग्य वेळी लाडकी बहीण योजनेचे पैसे वाढवणार आहोत. आम्ही आश्वासन दिलेलं आहे, ते आश्वासन आम्ही नक्कीच पूर्ण करणार आहोत. आता ती योग्य वेळ कधी येते याची वाट लाडक्या बहिणी पाहत आहेत. कारण मुख्यमंत्र्यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे की योग्य वेळ आल्यानंतर लाडक्या बहिणींना 1500 रुपयावरून हप्ता 3000 रुपये आपण इथं करणार आहोत. परंतु त्या योग्य वेळेची वाट आता सर्व लाडक्या बहिणी इथं पाहत आहेत, असं आपले मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी इथं स्पष्टपणे सांगितलेलं आहे. तर पहा, तुम्हाला नक्की काय वाटतं, लाडक्या बहिणीचे पैसे वाढायला पाहिजे का? तर जास्तीत जास्त कमेंट करून तुम्ही आपली प्रतिक्रिया तुम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून द्यायची आहे. कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कमेंट करायची आहे की लाडक्या बहिणींना 1500 रुपये मिळायला पाहिजे का 3000 रुपये मिळायला पाहिजे, तर जेणेकरून ही माहिती सर्वांपर्यंत पोहोचणार आहे, सर्वांना याचा फायदा नक्कीच होणार आहे. तर चला मग भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.